जिल्हा परिषदेच्या वतीने महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत दोन फेब्रुवारी ते आठ फेब्रुवारी या कालावधीत प्रायव्हेट हायस्कूलच्या प्रांगणामध्ये ताराराणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजय कुमार माने व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई यांनी ही माहिती पत्रकार बैठकीत दिली. दोन फेब्रुवारी सकाळी अकरा वाजता कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. महोत्सवात जिल्ह्यातील पाच विभागातील स्वयंसहायता समूह सहभाग घेणार आहेत. महोत्सवातील दालनांमध्ये गोड पदार्थ, मिलेट्स दालन, मसाले दालन, वस्तू दालन अशा प्रकारची दहा विविध दालनांची मांडणी करण्यात येणार आहे. या दालनात दोनशे स्टॉल उभारले जाणार असून यातील एकशे पंचेचाळीस स्टॉल हे विविध वस्तूंसाठी तर उर्वरित स्टॉल खाद्यपदार्थांचे असतील. तसेच महोत्सवाच्या सायंकाळी साडेसहा ते रात्री नऊ या कालावधीत सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे, अशी माहिती अजय कुमार माने यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी करवीरचे सहाय्यक गटविकास अधिकारी आर एस जाधव उपस्थित होते.